नमस्कार मित्रांनो आज इतक्या दिवसांनी सगळे कुटुंब एकत्र बसले होते लग्नानंतर चार महिन्यांनी मेघा आई वडिलांच्या घरी आली त्यामुळे सगळे कुटुंब वरांड्यात एकत्र बसून बोलत होते त्याच घरची सून कोमल सगळ्यांना नाश्ता देत होती नाश्त्यासाठी कचोरी आणि रव्याची खीर पाहून सासू दिव्याजी म्हणाल्या कोमल तू काय तयार केले आहेस तुला माहित आहे की मी घाला पनीर पकोडे आवडतात ती चार महिन्यांनी सासरच्या घरून परतली आहे त्यामुळे नाश्ता तिच्या आवडीनुसार बनवला असता त्यांचे म्हणणे ऐकून कोमल म्हणाले आई मी दुकानात गेले होते पण दुकान बंद होते त्यामुळे मला पनीर मिळाले नाही अरे कॉलनीतलं दुकान बंद होतं तर पुढच्या कॉलनीत जाऊन ते मिळवलं असतं मला माहित आहे सगळे बहाने आहेत माझ्या मुलीला स्वयंपाक करून खायला घालायला खूप मेहनत घ्यावी लागते ना तुला दिव्याजी रागाने म्हणाल्या अरे काही हरकत नाही आता कचोरी आणि हलवा तयार झाला आहे तोच नाश्ता कर सध्या आमची मेघा दहा दिवस इथेच राहते आहे नंतर कधीतरी बनवून द्या आणि खायला द्या तिला सासरे पवनजी म्हणाले पण बाबा जेव्हाही खायला वाटतं तेव्हाच खातो इच्छा आता आहे पण नंतर मला खायला घालणार की नाही हाही मुद्दा आहे वहिनीला बनवायचं नसतं तर तिने मला सांगितलं असतं मी स्वयंपाक घरात जाऊन स्वतः तयार केले असते स्वयंपाक घर कुठे आहे आणि कोणते सामान कुठे ठेवले आहे ते मला माहिती नाही का मेघा यावेळी म्हणाली मेघा तू कशाला उगाच गडबड करते जे काही असेल ते खा सासरे पुन्हा म्हणाले हे ऐकून दिव्याजी तोंड मुरड मुरडत म्हणाल्या हो तुमच्या सुनसाठी तुझ्या मुलीला ऐकवा इतक्या दिवसांनी ती सासरच्या घरून आली आहे फक्त प्रेमाचे दोन शब्द बोलू असे नाही सुनेच्या दोषामुळे शेवटचे वाक्य आग्रहाने सांगितले जे त्यांचा मुलगा मयंक खोलीतून येताना त्याला ऐकू आले अखेर ही गोष्ट सांगायचीच फक्त त्यालाच होती दिव्याजींना हे चांगलंच माहित होतं की मयंकचा स्वभाव तापट आहे पण तरी ती थी मुद्दाम तिचा मुलगा आणि सून यांच्यात भांडण लावण्यात कोणतीही कसर सोडत नव्हती आणि मयंक तो इतका महान आहे कि तो छोट्या छोट्या गोष्टींवरून गदारोळ माजवायचा <coughs> मयंक खोलीत येताना तो म्हणाला काय आहे कोमल तू मेघासाठी पनीर का नाही बनवले जर तुम्ही मला सांगितले असते तर मी ते ऑनलाईन ऑर्डर केले असते का नकार का नकार दिलास कोमल मयंक जींना घाबरत म्हणाली मी नकार दिला नाही मी तुमच्याशी बोलायला खोलीत आले होते पण त्यावेळी तुम्ही मोबाईलवर कोणाशी तरी बोलत होता आणि तुम्हीच मला हातवारे करून गप्पा राहण्यास मनाई केली होती म्हणूनच मी माझ्या मोबाईलमध्येही बॅलन्स नाही म्हणून मी तो घ्यायला गेले अहो तू सांगितलं असतं तर आम्ही का नकार दिला असता मुद्दाम अतिशयोक्ती करत दिव्याजी म्हणाल्या यावर नंतर चर्चा करू आता फक्त कचोरी खा गार होत आहे पवनजी विषय फिरवण्याचा प्रयत्न करत म्हणाले कचोरी कशाला खावी पप्पा मेघाला जेव्हा पनीर खायचे असेल तेव्हा पनीरच बनेल पनीर बनवताना तिला इतका तान का काय की ती निमित्त मयंकने अडवलं चुप हो मयंक एवढा राग येणंही योग्य नाही आणि आज मेघाला पनीर खायचं असेल तर तू तु तु तुझ्या बायकोला एका पनीरसाठी किती सांगायला तयार आहेस लग्नाआधी मेघा तुझ्याकडे अनेक गोष्टींची मागणी करायची त्यावेळी तू कधीच आणून दिली नाहीस मग आजच का सध्या मेघा दहा दिवसांसाठी हाय मग नंतर होईल तू शांतपणे नाश्ता कर शेवटी पवनजी आवाज करत म्हणाले आणि गप मयंक गप्प झाला मयंकला किती राग आला तरी तो वडिलांशी जास्त बोलू शकत नव्हता पण त्याने कोमलकडे रागाने पाहिलं कोमलच्या हृदयाचा ठोका चुकला आणि तो तसाच मयंक आता काय करणार एवढ्याच विचाराने त्याचा आत्मा थरथरत होता सगळ्यांनी नाश्ता केला त्यानंतर सर्वजण आपापल्या कामात व्यस्त झाले मेघा तिच्या मैत्रिणींसोबत चित्रपट पाहण्यासाठी बाहेर गेली तर दिव्याजी तिच्या मैत्रिणींसोबत पंचायत करायला शेजारच्या शर्माजींच्या घरी गेली पवनजी त्यांच्या दुकानाकडे निघाले पण रविवार असल्याने मयंक घरीच होता त्याची ऑफिसला सुट्टी होती इकडे कोमल किचन मध्ये काम करत होती तेव्हा मयंकने तिला हाक मारली कोमल इकडे खोलीत ये मला तुझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे अरे देवा तुम्हाला कशाबद्दल बोलायचं आहे असा विचार करत कोमल खोलीच्या दिशेने निघाली तिचे पाय उठत नव्हते पण तिला थोडा उशीर झाला असता तर मयंक किचन मध्ये येऊन सुरू झाला असता म्हणून कशी तरी हिंमत बच्ची सगळ्यांसमोर माझ्या वडिलांनी शिव्या दिल्याने तुला खूप आनंद होतो हीच तुझ्या नजरेतील माझ आदर आहे का माझा अपमान करून तुला खूप आनंद मिळतो नाही नाही पवनजी मी पापाजींना काहीच बोलले नाही या पलीकडे तिच्या तोंडून एक शब्दही निघाला नाही मयकने आधीच तिच्या गालावर जोरात थप्पड मारली होती ती थप्पड तिच्या गालावर इतक्या जोराने पडली की सारे जग क्षणभर थिरकले तिला चक्कर आले आणि ती तिथेच पडली पडल्यामुळे तिच्या डोक्याला दुखापत झाली आणि सुजही आली भविष्यात आदर राख माझ्या समोर मोठ्याने बोलू नकोस आई बाबांसमोरही काही बोलणार नाहीस बडी आई मला दोन गोष्टी ऐकवायला लावतील मयंक तिला सतत सांगत होता तर कोमलला मयंक काय बोललाय हे कळत नव्हते ती शुद्धीवर आली आणि स्वतःला एकवटू शकली असती तोपर्यंत त्याने खोली सोडली होती तिने आईला फोन करण्याचा विचार केला पण मग आई काय करणार या विचाराने ती गप्पच राहिली ती स्वतः तिच्या मामा मामीवर अवलंबून आहे पप्पा तिथे नाही ती खूप लहान असतानाच त्यांचा मृत्यू झाला सासरच्यांनी आईला राहू दिले नाही म्हणून नानाजी तिला सोबत घेऊन आले आणि आजोबांच्या मृत्यूनंतर मामाने सर्व जबाबदारी घेतली कोमलचे केले मात्र सर्व काही सांभाळून लग्न पार पडले पण आता आपलं नशीब चांगलं नसेल तर काय करायचं आता परत जाऊन आई आणि मामांना त्रास देणे योग्य नाही मात्र मामाने कधीही कोणतीही कसर सोडली नाही तिला आपल्या मुली सारखे पण आता लग्न झाले आहे त्या, त्या ती अजूनही तिथे जाऊ शकते का असा विचार करून ती गप्प राहिली आणि रडू लागली रडल्यामुळे तिचे डोळे सुजले आता जेव्हा सासरच्या मंडळींना हे चांगलंच कळलं की सुनेच्या माहेरच्या बाजूने कोणीही बोलणार नाही तेव्हा तेही बेफिकीर होतात खूप कमी भाग्यवान असतात ज्यांना चांगले सासर मिळते त्यामुळे तिच्या नशिबावर रडणारी कोमल काहीच करू शकली नाही जेवणाच्या वेळी सर्वजण घरात आले त्यावेळी कोमल खोलीतून बाहेर पडून स्वयंपाक घरात आली असता तिच्या डोक्यावर जखमीच्या खुना होत्या ती खूप रडली होती असे तिच्या चेहऱ्यावरून दिसत होते हे पाहून मेघाने दिव्या दिव्याकडे बोट दाखवले पण दिव्याजींनीही तिला गप्प राहण्याचा इशारा केला तिने कोमलला एक शब्दही विचारला नाही कारण पवनजी तिथे बसले होते मागे घरात गेले तिथे जाऊन कोमलला विचारले वहिनी तुमच्या डोक्यावर जखमेच्या खुना का आहेत काय झाले चालताना पडली का पण तिचे बोलणे ऐकून कोमलचे रडणे सुटले रडत रडत ती म्हणाली तुझ्या भावाने मला ते थांब सुन तुझ्या आणि तुझ्या नवऱ्या बद्दलचे संभाषण तुझ्या बेडरूम पर्यंत मर्यादित ठेवा इथे बोलायची गरज नाही आणि तुझ्या तुझ्याचा आवाज खाली ठेव तुझ्या सासऱ्यांना ते बाहेर ऐकायला आवडणार नाही आम्ही जेवण वाढू तू रोट्या भाजून घे जेवणाची वेळ झाली आहे दिव्याजींचे उत्तर ऐकून कोमल स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहत राहिली आता असं काय बघत आहेस पटकन रोट्या भाज बाहेर वाढू एकतर ती स्वतः अशी कामे करते मयंकचा स्वभाव काय हाय हे तुला माहित नाही का तरीही त्याला मुद्दाम उत्तरानंतर उत्तरे देत होती आता हे प्रकरण इथे संपवा हे प्रकरण बाहेर जाऊ नये तू घरची आहेस घरातील गोष्टी झाकून ठेव मग दिव्याजी मेघाला म्हणाले मेघा तू पटकन पप्पासाठी जेवायला वाट कोमल अजूनही त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती मग त्यांनी तिला बाजूला केले आणि स्वतः रोट्या भाजायला सुरुवात केली ताटात ठेवली आणि मेघाला दिल्या आणि म्हणाली जा पटकन घेऊन ये पप्पांसाठी जेवण आणि परत ये मेघाला जेवण देताना पवनजींनी पाहिले तेव्हा ते म्हणाले अरे मेघा आज सूर्य कुठून उगवला तू जेवण देत आहेस कोमल कुठे गेली तू तु तुझ्या वहिनीला कधीच मदत करत नाहीस असंच बाबा वहिनीची तब्येत बरी नव्हती म्हणून मी तिला थोडी मदत करण्याचा विचार केला मेघाचे उत्तर ऐकून पवन पवनजी क्षणभर आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिले मग म्हणाले चांगलंय बेटा घरचे असेच काम एकत्र केले पाहिजे ज्या घरात सून नंद एकत्र काम करतात त्या घरात आनंद असतो म्हणतात चला आज या आनंदात मी अजून एक रोटी खाणार मेघा मंद हसत किचन मध्ये आली मग दिव्याजी कोमलला म्हणाले आता उभी राहून बघणार की रोटी बनवणार चल पटकन बनवूया खूप भूक लागली आहे मेघा मी तुझ्या वडिलांसोबत बसून जेवत आहे तुम्ही जेवण सर्व करा नाहीतर

पवनजी निघून गेल्यावर तिने कोमलला हाक मारली आणि म्हणाली आता महाराणी जेवण तुम्हीच करा तुम्ही मला आत बाहेर करून विनाकारण थकवले आहे आणि मग ती मयंकला म्हणाली कोणी असं मारतं का चेहऱ्यावरच्या खुना बघ तुझ्या वडिलांपासून ते कसे लपवून ठेवले आहेत ते आम्हाला आम्हालाच माहित आहे आता तुला त्याला सामोरे जावे लागले असते तर ते तुझ्यावर ओरडले असते तू पण जरा शहानपणा ठेव तुझा राग शांत कर तू तुझा राग शांत करण्याचा बोलत आहेस मला तिला चांगले मारावेसे वाटले पण नंतर मी गप्प राहिलो ही मोठी गोष्ट आहे आता मला समजावण्याचा प्रयत्न करू नका शेवटी दिव्याजी सुद्धा मयंक समोर गप्प बसल्या जेवण झाल्यावर सर्वजण आपापल्या खोलीत गेले तर कोमल बाहेर एका बाजूला बाजूला बसली तेवढ्यात घराची बेल वाजली दिव्याजी बाहेर आल्यावर कोमल दरवाजा उघडण्यासाठी दरवाजाकडे जाऊ लागली काय वेडेपणा करतेस आधी तुझा चेहरा दुरुस्त कर जगाला दाखवशील का तुझ्या खोलीत जा दिव्याजीने हेटाळणी ऐकून कोमल तिच्या खोलीत आली दिव्याजींनी दरवाजा उघडला तेव्हा समोर कोमलचे मामा आणि मामी उभे होते त्यांना पाहताच क्षणभर त्यांच्या हृदयाची धडधड सुरू झाली त्यांच्यापासून कोमल कशी लपवायची अरे तुम्ही आज अचानक इतक्यात बाहेर आला मम्मी कोण आहे तिकडे अचानक समोर कोमलचे मामा मामी आई पाहून तो तसाच उभा राहिला अहो समाधान समधनजी तुम्ही आत म, मला आत बोलवलं की बाहेरून माझा निरोप घ्याल अचानक मामाजी गमतीने म्हणाले त्यांचे हे बोलणे ऐकून दिव्याजींना लाज वाटली आणि त्यांनी त्यांना घरात आणले मग मयंक त्यांना नमस्कार करून खोलीत जाऊ लागला मी आताच कोमलला बोलावतो आणि तिला परत आणतो तो, तो।, तो खोलीत गेला आणि कोमलला धमकावत म्हणाला जीभ उघडायची गरज नाही गप्प रहा आणि तुला कस दुखलं याची कोणतीही दुसरी सबब सांग तू पडलीस म्हणूनच दुखावलं समजलं का शेवटी मामा मामी आहेत ते तुझ्या आईचा भार उचलतात हीच मोठी गोष्ट आहे शेवटी कपडे जुळून कोमल बाहेर आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरची जखम पाहून मामा मामा मामी दोघेही उठून उभे राहिले कोमल तुला काय झालंय हो ती आज पडली त्यामुळेच तिच्या डोक्याला जखम झाली मयक बहाणा करत म्हणाला पण मामा आणि मामींना पाहून कोमलचे रडणे सुटले तिला खूप रडताना पाहून तिची मामी तिच्या जवळ आली आणि तिला मिठी मारली आणि म्हणाली काय आहे कोमल बेटा मला खरं सांग काही लपवू नकोस अरे काय बोलत आहात तुम्ही इतक्या दिवसांनी तुम्ही तुला पाहिले आहे त्यामुळेच कदाचित तिला रडू आले आहे दिव्याजी प्रकरणावर नियंत्रण ठेवत म्हणाल्या नाही नाही विन बाई नाहीये आमची कोमल इतकी कमकुवत नाहीये अचानक मामी बोलले अहो मामी तुम्ही कोमललाच विचारा मध्ये म्हणाला नाही मामी मला माझ्या नवऱ्याने मारले आहे अचानक कोमल म्हणाली आणि सगळ्यांनाच धक्का बसला तू आमच्या मुलीवर असा हात कसा उचललास मामाजी दिव्यांजींचे बोलले अहो ही तर त्यांच्या बेडरूमची बाब आहे हे नवरा बायको मधले प्रकरण आहे माझ्या मते या लोकांनी आपापसातच सोडवावेत यात आपण काय बोलू दिव्याजी त्याला समजावताना म्हणाल्या विनबाई हीच बाब तुमच्या मेघाबद्दल होईल तेव्हा सांगा आम्ही आमच्या मुलीसाठी हे सगळं ऐकायला आलो नाही जेव्हा डोळे वटाले तेव्हा अशा घरात आम्ही आमच्या मुलीला ठेवून काय करणार माफ करा करणारबाई आमची मुलगी आमच्यावर भार झाली नाही आम्ही तिला येथून घेऊन जाऊ आम्ही आमच्या मुलीचे लग्न मारहानी साठी केलेलं नाही पण माझं एका दिव्याजींना सांगायचे होते पण मामाने ऐकले नाही आणि त्यांनी कोमल तेथून दूर नेले जेव्हा पवनजींना हे कळाले तेव्हा तेही खूप संतापले जेव्हा दिव्याजी आणि मयंक यांनी कोमलला परत आणण्यास सांगितले तेव्हा नकार दिला काही दिवसांनी कोमलचा घटस्फोट झाला आणि आज तिने स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी पुढचा अभ्यास सुरू ठेवला आहे पण या सगळ्या प्रकरणानंतर मयंक इतका बदनाम झाला की त्याला दुसऱ्या लग्नासाठी कुणीही मुलगी द्यायला तयार नव्हते तर मित्रांनो कशी वाटली आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा हो आणि हो चॅनल वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्य